नमस्कार, तर चला आज जाऊया आपण बाळूमामा मंदिरात. बाळूमामा मंदिर हे मुंबईमध्ये चेंबूर खारदेवनगर इथे स्थित आहे. खूपच प्रसिद्ध आणि चमत्कारिक मंदिर मानलं जातं. तर हे मंदिर आपण बघू शकतो. तर खूपच सुंदर आणि प्रसिद्ध मंदिर आहे हे. बाळूमामा तुम्हाला माहीतच असणार कोण आहेत. बाळूमामा हे एकोणीसाव्या शतकातील एक मराठी संत होते. तसंच त्यांचा जन्म बेळगाव जिल्ह्यात अक्कोळ येथे झाला. त्यांचा जन्म धनगर समाजामध्ये अय्यप्पा आणि सुंदरा यांच्या पोटी झाला होता. ते मेंढपाळ होते आणि त्यांच्या चमत्कारांसाठी आणि साधेपणासाठी तसेच त्यांच्या दयाळूपणासाठी प्रसिद्ध होते. बाळूमामांनी त्यांच्या समाजातील सर्व स्तरांतील लोकांसाठी कार्य केले आणि आजही असे म्हणतात की त्यांच्या भक्तांना बाळूमामा हे स्वप्नात दर्शन देतात. ते देवावतारी संत मानले जातात आणि समाजातील सर्व जाती धर्मांसाठी एक संत म्हणून ओळखले जातात. त्यांनी अनेक चमत्कारांनी लोकांची मदत केली आणि त्यांचा साधेपणा, दयाळूपणाची शिकवण दिली. बाळूमामांच्या समाधीनंतर ते भक्तांच्या स्वप्नात येऊन मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या समस्या सोडवतात. असे मानले जाते. त्यांचे एक प्रसिद्ध वाक्य आहे की तुम्ही मला मेलेलं समजाल तर मी मेलो आहे, पण जर तुम्ही मला जिवंत मानाल तर मी जिवंत आहे. तर आम्ही बाळूमामाचं दर्शन वगैरे घेतलं. तसंच तिथे आम्ही भंडारा वगैरे देखील लावला. लांबून लांबून इथे लोक दर्शनासाठी येत, भक्तजन आपल्या मनाच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी येत. तुम्ही बघू शकतात की एका पाठोपाठ एक जण इथे येतच असतो. खरं तर रविवारची इथे खूप मोठी आरती असते. रविवारी इथे पूर्ण म्हणजे भरलेलं, गच्च भरलेलं असतं. आपण मंदिराच्या पुजारींशी भेटूयात. तुमचं नाव सांगा ना काका.
माझं नाव शहाजी शंकर हेगडकर.
हां.
मी इथला पुजारी आहे.
हम्म, हम्म.
दोन हजार सहाला हे मंदिर स्थापन केले.
हां हां.
त्यावेळी दोन हजार सहापासून मी या मंदिरात सेवा करतो. आम्ही प्रत्येक वर्षाला आदमापूर ते मुंबई पायी पालखी आणतो आणि आपला इथे जन्मोत्सव सोहळा मोठ्या प्रमाणात साजरा करतो आम्ही.
हां. हम्म.
प्रत्येक अमावस्याला महाप्रसाद असतो. दररोज सकाळ संध्याकाळ दोन टाइम आरती असते. सकाळ साडेसहाला आरती असते, संध्याकाळी सातला आरती असते, दोन टाइम.
हां. दोन टाइम असते. आणि बाळू मामाचं काय satva आहे असं?
मामाचं satva असं आहे की ज्याला मामा ज्यांनी मामाला मानलंय त्याला मामा पावले पावले ज्याला मा मानले त्यांनी, आणि जो मानत त्याला मामा त्याजवळ जात नाहीत, असं आहे.
हां. पावले ते. हां हां. बरोबर.
आणि इथं मामापाशी आल्यापासून मला भरपूर, मी आज वीस वर्ष सेवा करतो तेव्हा मला भरपूर अनुभव इथला.
आणि हां हां.
हे मंदिर नव्हते, जुनं बांधकाम होतं, मी तोडून हे मंदिर उभा केलं.
म्हणजे तुम्ही स्वतः केलेलं आहे?
मी स्वतः केलं आहे सर्व.
खूप छान.
धन्यवाद आम्हाला तुम माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाळूमामाच्या मंदिराला भेट देऊन अत्यंत आनंद झाला. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.